नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. सकाळचे वाजलेले आहेत 5 आणि मी निघालोय आज एका नवीन व्हिडिओसाठी. या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आहे. आज सकाळी लवकर निघालोय कारण थोडंसं आम्हाला ट्रॅव्हलिंग खूप आहे. तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये एक नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न आहे. मी, माझ्या ऑफिसचे मित्र असे काही आम्ही 4-5 जण निघालोय. या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन Adventure तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे बघा. आता आम्ही आहोत आळंदी विश्रांतवाडी रोडला आणि मी आणि माझा भावाचा मुलगा, माझा कॅमेरामॅन, आम्ही दोघे पण निघालोय. सो अजून दोघे जण पुढे आहेत, ते वाट बघतात आमची. नवीन Adventure असणार आहे. सो चला निघतो, भेटूयात आपण तिकडे.
मंडळी, आपला आता जवळपास 1 तासाचा प्रवास झालेला आहे आणि अर्ध्या रस्त्यात पोचलो आहे आणि इथून अजून एक आपल्याला 1 ते 1.5 तास अजून लागणार आहे त्या ठिकाणी पोचण्यासाठी. चला तर मग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ganesh Kondalkar Vlogs. सो मंडळी, मी मगाशी म्हटलं होतं आपण काहीतरी नवीन करणार आहोत. सो आज आत्ता आपण आलेलो आहे तोरणा किल्ल्यावरती, जिथे Chatrapati shivaji maharaj वयाच्या 16व्या वर्षी असताना जो किल्ला त्यांनी आपल्या ताब्यात घेतला त्या किल्ल्यावरती आज आपण आलेलो आहे. आणि आपण माझ्या मागे बघताय, इथून आता आपण वरती जाणार आहोत. इथून त्या तोरणा किल्ला चढायला सुरुवात होते. सो आज माझ्यासोबत माझ्या ऑफिसमधले मित्र देखील आहेत. बाकीचे खूप जण होते पण ते कॅन्सल झाले. त्यातला एक जण मित्र आलाय माझ्या शब्दाखातर, तर तो पण पुढे निघून गेला. चला तर मग म्हणजे दाखवतो तुम्हाला किल्ले तोरणा. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी जिंकून घेतलेला पहिला किल्ला, किल्ले तोरणागड.
आणि हा किल्ला जिंकल्याच्या नंतर स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं, जे या किल्ला जिंकून घेतल्याच्या नंतरच स्वराज्याचं तोरण बांधलं. याच्यानंतर खूप असे किल्ले, जवळपास 350 किल्ले महाराजांनी आपल्या ताब्यात जिंकून घेतले. त्यापैकी पहिला किल्ला म्हणजे हा तोरणागड. सो याच गडाला दुसरं नाव प्रचंडगड असं देखील बोललं जातं. सो आपण आता या गडावरती जाणार आहोत, तुम्हाला दाखवतो. हा किल्ला आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. सो भेटूयात, चला पुढे पुढे बघूयात आपण काय काय येते. व्हिडिओला सुरुवात करतो, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. Chatrapati shivaji maharaj की जय, जय भवानी, जय शिवराय. चला मंडळी, आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
गडाच्या पायथ्याच्या इथे आल्याच्या नंतर आपल्याला पायथ्याशी जवळच गाडीची पार्किंग नजरेस पडते. तिथे आपण गाडी पार्कसाठी टू व्हीलरचे 30 रुपये आणि फोर व्हीलरचे 50 रुपये घेतले जातात.
मंडळी, तुम्ही बघताय आपण आता इथून गडाला सुरुवात केली आहे चढायची. ही आहे पायवाट. सध्या तरी ही पायवाट आता मी पायऱ्या बघू शकता. हा पाणी वाहून वाहून इकडनं आहे ना सगळी माती वाहून गेलेली आहे, कारण पावसाचं जे पाणी येतं ते याच रस्त्याने रिटर्न खाली येत असल्यामुळं इथली माती सगळी देखील वाहून गेलेली आहे. मंडळी, एक 10 मिनिटाचाच पॅच चढून आलो आम्ही, तेवढंच इतका दम लागलाय काय सांगू. ती जी मागची चढाणी होती ती एकदम अशी वरच्या साईडला अशी एकदम चढणी होती, त्याच्यामुळे खूप दम लागलाय भयंकर. तुम्हाला जे म्हणलं होतं की आज माझ्यासोबत एक खास माणूस ट्रेकिंगसाठी आलेला आहे, क्लोज फ्रेंड मिस्टर महेश कडू. माझ्या ऑफिसमध्ये एकत्र आम्ही काम करत होतो, जवळपास 6-7 वर्ष आम्ही एकत्र काम केलं. ते आमचे कडू, मी रात्री एक फोन केला की असं असं आहे, आपल्याला जायचं आहे. माणूस लगेच तयार झाला माझ्या एका शब्दावरती, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार मानतो. हे महेश कडू. चला अजून एक जण पुढे आहे, तो देखील दाखवतो.
मंडळी, पुण्यापासून या गडाचं जे अंतर आहे ते जवळपास 60 किलोमीटर अंतर आहे. पुण्यातून वेल्हे गावामध्ये यावं लागतं.
मंडळी, हे आपण थोडंसं पुढे आल्याच्या नंतर असे जागजागी बाकडे बसवण्यात आलेले आहेत बसण्यासाठी. इथे देखील अजून थोडंसं पुढे आल्याच्या नंतर इथे एक आपल्याला फलक लावलेलं दिसण्यात येईल. इथे देखील या गडाबद्दल थोडीशी माहिती इथे सांगण्यात आलेली आहे. हे असं बोर्ड, आणि इथून आता आपण पुढे अजून जाणार आहोत. चला
मंडळी, या गडाची जी उंची आहे ते 1403 मीटर आहे, म्हणजे जवळपास 4604 फूट इतकी आहे. प्रकार गिरिदुर्ग आहे आणि या गडाची चढाई जी श्रेणी आहे ती मध्यम आहे. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यामध्ये हा किल्ला येतो.
मंडळी, जवळपास आपण अर्धा गड चढला असेल. अर्धा गड चढल्याच्या नंतर इतकं थकायला होतंय, कारण याची चढाई आहे जी अशी आहे, खूप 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 म्हणजे खूप दम लागतोय. इथून तरी पण आपल्याला अर्धा ते पाऊण तास अजून वरती लागणार आहे. आता आपण अर्धा भागामध्ये पोहोचलेलो आहे. जागजागी असे बसायला बाकडे वगैरे आहेत, म्हणून तिथे आपण तुम्ही थोडा वेळ बसून आराम करू शकता. येताना प्लीज मी सजेस्ट करेल पाण्याची बॉटल आपली आपली स्वतःसोबत ठेवा आणि काहीतरी फ्रूट्स वगैरे सोबत ठेवा, त्याच्याशिवाय येऊ नका. या मावशींकडून आता आम्ही इकडनं लिंबू सरबत घेतला आहे. थोडंसं रेस्ट करून लिंबू सरबत घेणार आणि मग इथून परत पुढच्या प्रवासाला जाणार. घ्या थोडंसं ग्लास. चेस.
मंडळी, आम्ही लिंबू पाणी घेतल्यानंतर आम्ही निघालो पुढच्या ट्रेकसाठी. सह्याद्रीच्या डोंगर रांगेत निसर्गाच्या सुंदर भागात असलेल्या तोरणा किल्ल्याचा ट्रेक हा ट्रेक लोकांसाठी एक आनंददायी अनुभव देणारा ट्रेक आहे.
नमस्कार मंडळी, आपण अर्ध्या रस्त्यात पोचलो आहे आणि इथून वरती आता आपल्याला अजून मोठी चढाई करायची आहे. इथे तुम्ही बघू शकता, हे जरा घसरणीचा मार्ग आहे. माझ्या पाठीमागे देखील बघा हा आहे. सो इथे चढताना तोल जाऊ नये म्हणून आता हे प्रशासनामार्फत इथे रेलिंग वगैरे लावण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता अजून मला वरती जायचं आहे.
मंडळी, तोरणा किल्ल्याबद्दल बोलायचं म्हणलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करीत असताना इसवी सन 1647 मध्ये सर्वप्रथम हा घेतलेला किल्ला म्हणजे तोरणा किल्ला होय. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले आणि म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा किल्ला असे ठेवले. महाराजांनी गडाची पाहणी करताना त्यांच्या प्रचंड विस्तारामुळे या गडाचे नाव बदलून त्यांनी प्रचंडगड असे देखील नाव ठेवण्यात आले.
मंडळी, अर्ध्या रस्त्यात आल्याच्यानंतर आपल्याला दोन मार्ग दिसतात. इकडे हा जो मार्ग बघता तुम्ही, हा इकडे दगडामध्ये कोरला, दगडामध्ये पायऱ्या कोरलेल्या आहेत, असा हा मार्ग आहे. आणि या बाजूने एक दुसरा मार्ग आहे, इकडून तुम्ही जाऊ शकता. मी सजेस्ट करू शक्यतो तुम्ही इकडूनच जावा. आता उन्हाळ्याच्या टायमाला ठीक आहे, हा चिकट नाही आहे, पण जेव्हा पावसाळ्याचा वेळ असते तेव्हा हा मार्ग इथे खूप चिकट होतो, कारण पाणी याच्यावरतून वाहत असतं. सो या रस्त्याने तुम्ही गेलेले बेटर आहे. आता मी इथून जाणार आहे.
मंडळी, तोरणा किल्ला कधी आणि कोणी बांधला याचा पुरावा आजही उपलब्ध नाहीये. येथील लेण्यांच्या आणि मंदिराच्या अवशेषावरून हा शैव पंथांचा आश्रम असावा. इसवी सन 1470 ते 1486च्या दरम्यान बहामनी राजवटीसाठी मलिक अहमदने याने हा किल्ला जिंकला होता. पुढे हा किल्ला निजामशाहीत गेला आणि त्यानंतर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून आपल्या ताब्यात घेतला व त्याचे नाव प्रचंडगड असे ठेवण्यात आले.
कडू मला घ्यायलाय, कडू कडू प्लीज मला घ्यायलाय, दमलोय. सगळ्यात खतरनाक आहे, सगळ्यात खतरनाक ट्रेक आहे, इतका डेंजर काय सांगू. चला बघूयात अजून पुढे, तर मेन बाकी आहे अजून. मंडळी, पुढे दाखवतोच तुम्हाला मी या गडाला प्रचंडगड असे का नाव दिले, पुढे बघूयात आपण, म्हणजे तुम्हाला कळेलच.
तर मंडळी, फायनली आपण आता या गडाच्या पहिल्या दरवाजात पोहोचलेलो आहे. I think या गडाचा हा जो दरवाजा आहे तो I think बिनी दरवाजा आहे. तुम्ही या गडाचं स्ट्रक्चर पाहता, अलीकडेच ह्या गडाचं ह्या ज्या दरवाजा आहे, हा जो बिनी दरवाजा आहे, त्या दरवाजाचं अलीकडच्या काळात काम झालेलं दिसतंय. मला इथे देखील सिमेंट्स वगैरे पडलेलं आहे. हा आता तरी सध्या भक्कम स्थितीत हा बिनी दरवाजा आहे. आणि आता आम्ही इथून वरती आलो आणि हा या गडाचा पहिला दरवाजा आहे.
मंडळी, आपण आता या गडाचा पहिला दरवाजा म्हणजेच बिनी दरवाजा आपण पाहून तिथून आपण आता पुढे निघालोय आणि थोड्याच अंतरावरती आपल्याला लागतो तो या गडाचा मुख्य दरवाजा म्हणजेच महादरवाजा. आणि या दरवाजाला कोठी दरवाजा असं देखील बोललं जाते.
नमस्कार मंडळी, फायनली आपण आता गडाच्या मुख्य दरवाजाच्या इथे आपण पोहोचलेलो आहे. हा आहे तोरणा दरवाजा आणि या गडाचं देखील तुम्ही स्ट्रक्चर पाहिलं तर बाजूला या अशा भल्या मोठ्या मोठ्या दगडी, या मोठ्या मोठ्या दगडांच्या मध्ये हे बांधकाम केलेलं आहे. आणि हा जो दरवाजा आहे इतर किल्ल्यांसारखा हा देखील असाच गोल बनवलेला आहे. इकडे बघा, हा असा येऊन गोल येऊन इकडे आहे. याचं कारण एकच की पूर्वीच्या काळी हे जे दरवाजे असतात, शत्रू जेव्हा या गडांवरती हमला करायचा तर त्यावेळेस पूर्वीच्या काळी हे दरवाजे मजबूत असायचे आणि हे दरवाजे तोडण्यासाठी पूर्वीच्या काळी मोठे मोठे ओंडक्यांचा वापर करायचे. तर ते मोठे ओंडके इथे फिरू नये, जरी मोठे ओंडके जरी आणले तरी इथे वरती आणू शकत नाहीत. या कारणाने प्रत्येक गडावरती तुम्ही बघाल तर इथे महाराजांनी त्यावेळेस जे त्यांची युक्ती वापरली होती, त्यांची जी बुद्धी, तुम्ही विचार करू शकता की महाराज त्यावेळेस काय विचार केला असेल आणि हे गड बांधले असतील. याची स्ट्रक्चर तुम्ही पाहता तर तो असा आहे, मतलब यू टर्न मध्ये आहे, जेणेकरून जर मोठे मोठे जर ओंडके आणले, दरवाजे तोडण्यासाठी मोठे ओंडके जर आणले तर ते ओंडके इथे फिरू शकत नाहीत. या कारणाने हा याचं जे स्ट्रक्चर आहे ते असं गोल राऊंड मध्ये असतं. आणि दुसरी गोष्ट, पूर्वीच्या काळी दरवाजा तोडण्यासाठी हत्तींचा वापर करायचे, तर हत्तींनी जोरजोरात दरवाजावरती धक्का मारायचा आणि मग दरवाजा तोडायचा. त्याचं देखील सोल्युशन आहे. या दरवाजाला तुम्ही पाहू शकता इथे मोठे मोठे खिळे लावण्यात आले, जेणेकरून हत्ती याला धडक मारू नये. जर हत्तीने जर धडक मारली तर हे हत्तीला लागेल, त्याला जखम होईल. या कारणाने हे असं इथे मोठे मोठे खिळे लावण्यात आलेले. तर हे आहे महाराजांची दूरदृष्टी. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. इथून पुढे आपला मेन गड चालू होतो. सो बघूयात. याच्या पाठीमागे आतमध्ये गेल्याच्या नंतर एक तोरणजाई देवीचं मंदिर आहे. त्या मंदिराबद्दल तुम्हाला मी थोडीशी माहिती सांगतो. भेटूयात आतमध्ये, चला.
मंडळी, माझ्या मागे जे बघताय ते आहे तोरणजाई देवीचं मंदिर. आपण मुख्य दरवाजातून आतमध्ये आल्याच्या नंतरच मुख्य दरवाजाच्या पाठीमागच्या बाजूला हे तोरणजाई देवी मंदिर आहे. या मंदिराच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून घेतला आणि या गडाचं बांधकाम चालू केलं, तर या गडाचं बांधकाम चालू असताना हे जे तोरणजाई देवीचं मंदिर आहे तर त्या मंदिराच्या ठिकाणी महाराजांना काही हिऱ्या मोत्यांचे हंडे सापडले होते. त्या काळात असं बोललं जातं की इथे काही हंडे सापडले होते आणि ते हंडे सापडल्यामुळे इथे तोरणजाई देवीचं मंदिर बांधण्यात आलं. आणि त्यानंतर जेव्हा ते हिऱ्यांचे मोत्यांचे जे हंडे सापडले तर त्यातून त्या ज्या मिळणाऱ्या सोने चांदीमधून त्या पैशामधून महाराजांनी बरेचशा किल्ल्यांमध्ये किल्ले संवर्धनाचं काम केलं, किल्ल्यांचं बांधकामाचं काम केलं आणि त्यापैकी या किल्ल्याला देखील जवळपास त्यावेळेस 5000 पर्यंत इतकी रक्कम या किल्ले बांधणीसाठी वापरली. महाराजांनी त्यावेळेस इथे या किल्ल्यासाठी तेवढा खर्च केला होता आणि म्हणून इथे हे तोरणजाई देवीचं मंदिर बांधण्यात आलं.
मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण तोरणा किल्ल्यावर जाण्याचा मार्ग आणि त्याची चढाई कशा प्रकारे आहे हे सगळं पाहिलंय आणि आता त्याच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत संपूर्ण तोरणा किल्ला व त्याची माहिती. खरं तर ही व्हिडिओ खूप मोठी होत असल्यामुळे मला ही व्हिडिओ इथे थांबवावी लागते. या गडाचा उर्वरित भाग जो आहे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणजे पार्ट 2 मध्ये पाहणार आहोत. तर तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि म्हणजे तुम्हाला तोरणा किल्ल्याची संपूर्ण माहिती कळेल. मंडळी, पुढील व्हिडिओमध्ये आपण खोकड टाके, जुने वाडे, झुंजार माची, लोखंडी सीडी, बुर्जा खालचा भुयारी मार्ग, लक्कडखाना, मेंगाई देवीचे मंदिर, त्यानंतर कोकण दरवाजा असे इत्यादी पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे आपल्याला संपूर्ण तोरणा किल्ला पाहायला मिळेल.